परंतु सगळेजण येतो, लाईन लावतो आणि जातोय, परंतु कुणाचा आवाज पोहोचत नाही. याचा अर्थ आहे त्यांना माहिती आहे, चार सैनिक बोलतात आणि निघून जातात. त्यांना जे ऍडमिनिस्ट्रेशन करतायत त्यांना माहिती आहे सैनिक एकत्र होत नाहीयेत.
साहेब जय हिंद. जय हिंद, जय हिंद. हो, तेच.
नमस्कार. आपल्या देशाची खरी ओळख जर कोण असतील तर माजी सैनिक आहे. या माजी सैनिकांनी याच्यापूर्वी ज्या लढाया झाल्या त्या लढाया जिंकल्या, त्यामध्ये आपलं मोलाचं योगदान दिलेलं आहे. परंतु याच माजी सैनिकांना आपल्या न्याय हक्कांसाठी आता लढावं लागतंय, रस्त्यावर उतरावं लागतंय. आपला न्याय हक्क मिळावा, आपल्या आरोग्याच्या सुविधा मिळाव्यात यासाठी सरकारबरोबर लढावं लागतंय, केंद्र शासनाबरोबर या मागण्या त्यांना मांडाव्या लागत आहेत. खरं तर ही खूप लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण ज्या सैनिकांमुळे आज देश उभा आहे, ज्या सैनिकांमुळे आपण महासत्तेकडे वाटचाल करत आहोत, ज्या सैनिकांमुळं आपण जगातील एक सार्वभौम देश म्हणून ज्याकडे पाहिलं जात आहे, त्या माजी सैनिकांनाच आता आपल्या न्याय हक्कांसाठी लढावं लागतंय, रस्त्यावर उतरावं लागतंय. आणि या संदर्भात आज सांगली जिल्ह्यातील माजी सैनिक आज एकत्र आलेले होते. ECHS ही जी त्यांना मिळणारी जी आरोग्य सुविधा आहे त्या सुविधेमध्ये डॉक्टरांची नियुक्ती करण्यात आलेली नाही. त्यांना या निमित्तानं अनेक अडचणींना, समस्यांना या सैनिकांना सामोरं जावं लागतंय आणि यासाठी आपला न्याय हक्क आपल्याला मिळावा या एकमेव उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज यांनी या सैनिक संकुलाच्या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आपल्याबरोबर या भारतीय माजी सैनिक संघाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की काय मागण्या आहेत, काय मागणी तुमची आहे?
सर्वप्रथम 23 तारखेला सर्व डॉक्टर एकत्र राजीनामा दिल्यामुळे आमच्या सांगली जिल्ह्यातील 31,000 जे सदस्य कार्डधारक आहेत त्यांची सेवा बाधित झाली. आम्हाला पहिले कळालं होतं की 1 तारखेपासून हे नवीन स्टाफ भरण्यात येणार आहे, त्यामुळं आम्ही एक 4 दिवस त्याच्यावर गौर केलेला नाही.
बूम दिसला पाहिजे.
परत ज्यावेळा 4 तारखेला आम्ही ह्या ठिकाणी आलो तर ह्या ठिकाणी डॉक्टरांना तर पूर्ण ECHS खाली होतं, त्यामुळं आम्हाला बरं दुर्दैव वाटलं, कारण सैनिकाला मागायची आवश्यकता पडायला नाही पाहिजे, परंतु सैनिकाला बी त्यांच्या हक्कापासून वंचित राहावं लागतं. त्यांच्या पेन्शनमधून त्यांचे मेडिकल अलाउन्स 1000 रुपये काटला जातो, येतेवेळी त्यांच्याकडे 50-60 हजार रुपये काटले जातात. एवढं देऊन बी जर आरोग्य सेवा योग्य देत नसेल तर आम्हाला हे शेवटी आंदोलनचं हत्यार उपसावं लागलं. आणि त्या दृष्टीने आम्ही सैनिकाला सूचित केलं की शेवटी ह्या सैनिकाच्या हक्कासाठी सैनिका अधिकाऱ्यासोबतच आपल्याला लढा द्यायचा आहे. त्यामुळे कोणतेही कलेक्टर ऑफिसमध्ये न करता आपल्या सैनिकाच्या अधिकाऱ्याच्या ऑफिसजवळच आपण करूया, ताकी सैनिकाचा सन्मान हा अप्रत्यक्षरित्या बाहेर कुठे बदनामी होऊ नये. त्या दृष्टीने आम्ही ह्या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिला. आणि आज 8 ऑगस्टसाठी आम्ही 6 तारखेला आंदोलनचं Minister of Defence, Regional Centre Pune, Station Kolhapur, जिल्हा सैनिक कल्याण कार्यालय सांगली आणि ECHS OIC Sangli यांना पत्र दिलं. आणि आज ह्या ठिकाणी सर्व सैनिक आपल्या हक्कासाठी आणि मागणीसाठी एकत्र आले. आमची मागणी सर्वात प्रथम मुख्यतः जे आहे ते सर्व डॉक्टर ह्या ठिकाणी त्यांना ऑर्डर देऊन हजर केलं पाहिजे. कारण आम्ही डॉक्टरशी भेटलो असता डॉक्टर म्हणले आम्हाला अजून काही ऑर्डर आलेले नाहीत रिटर्नमध्ये, आम्ही सैनिकाला बाधा येऊ नये म्हणे आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे, तरी लवकरात लवकर त्यांना ऑर्डर त्यांच्या मिळाव्यात. आणि बाकी बी कमतरता ह्या ठिकाणी बरेच काही मुद्दे आहेत, खास करून ह्यातल्या जे लोकल परचेस औषध आहेत ते वेळेवर मिळत नाहीत. ते लोकल परचेस जो विक्रेता आहे तो अहमदनगरचा आहे, अहमदनगरचा पेक्षा इथूनच आपल्या 30 किलोमीटर आतमधील डिस्ट्रीब्युटर असल्यानंतर तत्काळ त्यांना औषध देता येतील अशा टाईपची यांनी योजना करावी. कारण ह्या ठिकाणी जे येणारे पेशंट आहेत उमदीपासून जवळजवळ 150 किलोमीटर अंतरापासून ह्या ठिकाणी पेशंट येतात आणि ते वृद्ध सैनिक आहेत, वीर नारी आहेत, एक प्रकारे त्यांना हा त्रास होऊ नये त्यासाठी सैनिक ECH अधिकाऱ्यांना भेट घेऊन आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. आणि त्यावर आता त्यांनी तुमच्या समक्ष सांगितलं आहे की 2 दिवसात ते त्यांना ऑर्डर येतील आणि नियमितप्रमाणे ECH चालू राहील आणि आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि आम्ही त्यांना 12 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेलं आहे. अगर 12 तारखेपर्यंत योग्य प्रकारे जर ECH रुटीनमध्ये नाही आलं तर आम्ही परत आंदोलनाचा इशारा करू. त्यावेळेला मात्र सर्व सैनिक कमीत कमी 5 ते 10 हजार सैनिक आम्ही ह्या ठिकाणी बोलवू. धन्यवाद.
नक्कीच या निमित्तानं आपल्याबरोबर आता या संघटनेचे कार्याध्यक्ष आहेत अर्जुन लिंगले, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नक्कीच काय काय समस्या येत आहेत, कारण हे जे हॉस्पिटल आहे ते व्यवस्थित तुम्हाला त्यांची सुविधा मिळत नाही असा त्यांचा आरोप आहे. नक्की सैनिकांना, माजी सैनिकांना काय अडचणी येतात यामुळे?
सर्वप्रथम साहेब, आपलं हे ECH polyclinic आहे, हे आमच्या माजी सैनिक आणि सैनिक परिवारांच्या पेन्शनमधून कटौती करून हे ऑर्गनायझेशन बनलेलं आहे आणि त्याच त्या पैसा आमचा, तर आम्हालाच का सुविधा भेटत नाहीत या ठिकाणी? कारण आम्ही गेली वर्षभर झालं किंवा 6 महिने झालं या पॉलिक्लिनिकमध्ये आमच्या सैनिक परिवारांना वेळेवर औषधं भेटत नाहीत. कारण ज्यावेळा एक ट्रीटमेंटला पेशंट येतो, त्या ट्रीटमेंट पेशंटला म्हणतात की हे औषध अवेलेबल नाही आहे.
मग तो आज आजारी पडलेल्या माणसाला आजच औषध खाल्ल्यानंतर बरं होणार का तो 4 दिवसानंतर तुम्ही औषध प्रोव्हाइड केल्यानंतर तो बरं होणार, हा प्रश्न निर्माण होतो. म्हणून आमची मागणी आहे सर्वप्रथम की जो LP धारक आहे किंवा ज्याला टेंडर देता तो औषध देत ज्या डॉक्टरने लिहिलं ते औषध आजच्या आज त्याला उपलब्ध करण्याची सोय झाली पाहिजे. पहिली ही आमची मागणी. दुसरी मागणी आमची हे आहे की डॉक्टर्स आहेत नाहीत हे चौकशी करणं या पेशंटचं काम नाही आहे. या सुविधा तत्काळ पुरवणं किंवा त्यात पूर्ववत करणे ह्या या ऑर्गनायझेशनच्या अधिकाऱ्यांचा आहे. कारण त्या ऑर्गनायझेशनच्या अधिकारी आहेत ह्यांना हे पेमेंट आमच्या पैशातून मिळतंय, आमच्या कॉन्ट्रीब्युशनमधनं तो पेमेंट घेतो, तर त्याचं काम आहे अशी व्यवस्था झाली पाहिजे आणि ही दुर्मिळ व्यवस्था झाली नाही पाहिजे हा त्यांचा अधिकार आहे आणि त्यांच्या अधिकार मग तो का करत नाही हा प्रश्न निर्माण होतो. आणि इथं आम्ही वारंवार OICच्या समोर आल्यानंतर OIC ECHS सांगलीचा अधिकारी म्हणतो की माझ्या अधिपत्याखाली येत नाही आणि मला अधिकार नाही येत. तर अधिकार कुणाकडे आहेत, मग कुणाला आहेत, मग ज्याच्याकडे अधिकार आहेत तो हा सुविधा का पुरवत नाही हा प्रश्न निर्माण होतो. मग त्या अधिकाऱ्यानं सुद्धा इथं येऊन या जबाब दिला पाहिजेत आम्हाला. ज्याच्याकडे अधिकार आहेत आणि ह्या सुविधा पुरवायच्यासाठी तो पेमेंट घेतो किंवा तो अधिकारी नियुक्त झाला तो ह्या जनतेच्या समोर आमच्या माजी सैनिकासमोर येऊन आमच्या प्रश्नाचे उत्तरं देत नाहीत. हे बडी मोठी खंत आहे आम्हाला, कारण आमच्याच पैशाचा पगार तो घेतो, तर त्यानं उपलब्ध झालं पाहिजे होतं. हे आमची तुमच्या माध्यमातून एक निवेदन आहे त्यांना. आता इथून पुढे असं आम्ही होऊ देणार नाही, कारण एक दुसऱ्यावर प्रश्नाची उत्तरं ढकलणं बरोबर नाही आहे. आज जे आता OIC साहेबांना आम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितलं की 2 दिवसाचं अल्टिमेटम, 2 दिवसामध्ये नाही झालं तर आम्ही काय करायचं हा प्रश्न त्यांना आम्ही विचारतो तुमच्या माध्यमातून. त्यांनी दिले पाहिजेत या 2 दिवसात हे प्रश्नाचे उत्तरं किंवा या पूर्ण प्रोसिजर आहेत ज्या पूर्ण केल्या पाहिजेत, एवढीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद साहेब.
याबरोबर आपल्याबरोबर महिला प्रतिनिधी आहेत, त्यांचंही म्हणणं आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. मावशी, काय सांगाल?
आपल्याला आता एवढंच आहे की आज सैनिकावर ही वेळ यायला नाही पाहिजे. ही जी गोष्ट आहे ती लाजीरवाणी गोष्ट आहे आणि आज हो उद्रेक आज विशेष आज झालेला आहे, हा उद्रेक बाहेर जाऊ नये एवढीच आमची अपेक्षा आहे. सैनिकासाठी जर असा उद्रेक करावा लागत असेल तर ही लाजीरवाणी गोष्ट आहे. सैनिक हा केंद्र सरकारची पेन्सिल घेतोय, केंद्र सरकारच्या पेन्सिलमधून तुम्ही 1000 रुपये आमची कटौती घेताय आणि आम्हाला व्यवस्था देत नाही. आज 50-60 किलोमीटरवरून सैनिक सकाळी 8 वाजल्यापासून इथं बसतोय, बसायला बाहेर बाकडी नाहीत.
टोकन मिळत सैनिक गुडघ्यावर उभा राहिलेला असतो, सैनिकाच्या पत्नी उभा राहिल्या, आजारी पेशंट असतात, बीपीची शुगरची पेशंट असतात, त्यांची व्यवस्थित व्यवस्था व्हावी आणि डॉक्टर ताबडतोब हजर करून डॉक्टर फिजिकल फिटनेस आणून व्यवस्थित चांगले द्या. की ही नको की डॉक्टर रिटायर आहे त्यांना इथं आणून बसवलंय, त्यांच्या तब्येतीची आमच्या मागं कारणं सांगायला नको. ती डॉक्टर फिजिकल फिटनेस द्या आणि 4 दिवसाच्या डॉक्टर तुम्ही 12 तारखेच्या पुढे गेला तर आम्ही ही सैनिक पॉलिटिकलला टाळं ठोकणार, एवढंच सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या निमित्तानं जे डॉक्टर इथं नियुक्त केले जाणार आहेत ते फिजिकल फिटनेस असणारे डॉक्टर असावेत, ते सेवानिवृत्त झालेले डॉक्टर नकोत, अशा तऱ्हेची मागणी या करण्यात आली आहे. आपल्याबरोबर आणखी एक माजी सैनिक आहेत पाटील, आपण त्यांच्याशी बोलूया. कारण 4 दिवसात जर डॉक्टर इथे नियुक्त नाही केले तर टाळ ठोकण्याचा इशारा दिला आहे, नेमकं काय तुम्ही सांगाल?
प्रथमतः आपल्या मीडियाचे आभार मानतो. आपल्या माध्यमातून सरकारपर्यंत आपला आवाज नेण्याचा तुम्ही प्रयत्न केला, निपक्षपणे काम करता येते, पहिल्यांदा मी आभार मानतो. भारतीय माजी सैनिक संघ सांगली जिल्हा, सांगली जिल्हा सैनिक समन्वय समितीच्या वतीनं हे आजचं सैनिकांचं आक्रोश आंदोलन आज आम्ही आयोजित केलेलं होतं. याचा उद्देश हा एकच होता की गेली 23 जुलैपासून हे तर डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. पेशंटला जे माजी सैनिक परिवार असतील, वृद्ध असतील, सर्वांना याचा त्रास होत होता. परंतु ज्यावेळी आम्ही सूचित केलं, त्यांना सांगितलं की डॉक्टर जे 1 ऑगस्टपासून नियुक्त होतील. आम्ही 8 दिवस वाट बघितली, त्याच्यानंतरही 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत पण त्यांनी कोणी दखल घेतली नाही आहे. ह्या माजी सैनिकांना परिवारावरती जो मानसिक त्रास होत होता, उपचार मिळत नव्हते. हा आमचं आंदोलन हा व्यवस्थेविरुद्ध आहे. हे आमचं आंदोलन मनमानी कारभाराविरुद्ध आहे. हे आमचं आंदोलन या हुकुमशाही व्यवस्थेविरुद्ध आहे. ह्यांना हुकुमशाहीचा धडा जे आपले हुकुमशाही धडा शिकवण्याचा प्रयत्न करतायत, ह्याच्याविरुद्ध हा लढा होता. आमची मागणी ही एकच आहे की बाबा जी व्यवस्थेमध्ये जे संविधानाने जे अधिकार दिलेले आहेत ते तुम्ही अडॉप्ट केलेले पाहिजेत. ज्या सैनिकांच्या कॉन्ट्रीब्युशनवर ही संस्था जी चाललेली आहे ती व्यवस्थित चालली पाहिजेत. आज सैनिक बोलत नाही आहे, आज सैनिक एकत्र होत नाही आहे, याचा अर्थ तुम्ही त्याचा गैरफायदा घेताय की काय, हा प्रश्न आज उद्भवतो. सैनिकाला जर का या देशामध्ये जर का रस्त्यावरती उतरून आंदोलन करायला लागत असेल तर माझ्या आपली केंद्र सरकार असेल की प्रशासकीय व्यवस्था असेल, याला किती म्हणजे ते किती मॉन्ड झालेले आहेत, गावठी भाषेमध्ये बोलायचं झालेलं तर त्यांना जर का मॉन्डला जर का त्याला तलवारसारखे बनवायचं असेल तर आज सैनिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आज हजारोच्या संख्येने सैनिक एकत्र येऊन हे दाखवून दिलेलं आहे. ही लढाई फक्त 1-2 सैनिकांची नव्हती, हे सांगली जिल्ह्यातील पूर्ण सैनिकांचा प्रश्न होता. हा सर्व सैनिकांचा प्रश्न होता. या उद्देशानं आज सैनिक उपस्थित झाले होते. धन्यवाद.
नक्कीच या निमित्तानं सांगली जिल्ह्यामध्ये सध्या 31,000 माजी सैनिक आहेत आणि यांच्या माध्यमातून ही संघटना काम करते. आणि या निमित्तानं जर येत्या 4 दिवसांमध्ये 12 तारखेपर्यंत जर या पॉलिक्लिनिकमध्ये जर डॉक्टरांची नियुक्ती न झाल्यास या पॉलिक्लिनिकला टाळं ठोकण्याचा इशारा या निमित्त समस्त हे जे माजी सैनिक आहेत त्यांनी दिलेला आहे. खरं पाहायला गेलं तर ज्यांच्या योगदानावर हा देश उभा आहे ते माजी सैनिक आहेत आणि या माजी सैनिकांच्या ज्या व्यथा आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत त्या जाणून घेणं खरं तर केंद्र शासनाचं काम आहे. परंतु केंद्र शासन याकडे कुठंतरी दुर्लक्ष करत आहे, केंद्र शासनाचा याकडे कुठंतरी कानाडोळा होतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि खरं तर हे जे माजी सैनिक आहेत हे रस्त्यावर उतरू न देता केंद्र शासनानं त्यांच्या समस्या जाणून घेणं हे महत्त्वाचं आहे. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.